सर्व भारतीय बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या आदिम शुभेच्छा. स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीणने मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला असून आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता त्यांच्याकडून लाखो रुपये किमतीच्या वीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून अजून बऱ्याच मोटरसायकली चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या गुन्ह्यातील दोन आरोपी हे विधी संघर्षित असून दोन जण इन्स्टा स्टार आहेत. इंस्टाग्रामवर त्यांचे हजारो फॉलोअर्स आहेत. यांचे काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर मैत्रीचे सूत जुळले आणि मोटरसायकल चोरीचा गोरखधंदा सुरू केला. ज्या जिल्ह्यात मोटरसायकली चोरी केल्या त्या जिल्ह्यातून इतर जिल्ह्यात त्या विक्री करायच्या असा त्यांचा क्रम होता. मात्र स्थानिक गुन्हे शाखेला याची चाहूल लागताच त्यांनी एका संशयितास ताब्यात घेतले व तपास सुरू करून शोध घेतला. संशयितांच्या घरून आजूबाजूच्या परिसरात जंगल व शेतात लपवलेल्या वीस मोटरसायकली जप्त केल्या व इतर चार संशयितांना ताब्यात घेतले. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, योगेश यंदे तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाकडील प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, भाऊसाहेब टिळे यांनी हा गुन्हा उघडकीस आणला.